नमस्कार, जय ज्योती, जय सावित्री. मी ज्योती प्रकाशराव घावडे, Savitri News India channel मध्ये आपले स्वागत. पंधरा ऑगस्ट निमित्त मी एक देशभक्तीपर गीत आपल्याला ऐकवत आहे. झेंडा आमुचा प्रिय देशाचा फडकतवरी महान, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. लढले गांधी याच्या करिता, टिळक नेहरू लढली जनता. लढले गांधी याच्या करिता, टिळक नेहरू लढली जनता. समर धुरंधर वीर खरोखर अर्पून गेले प्राण. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. भारत माता आमुची माता, आम्ही गातो या जयगीता. भारत माता आमुची माता, आम्ही गातो या जयगीता. हिमालयाच्या उंच शिरावर फडकत राही निशान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. या देशाची पवित्र माती जुळली अमुच्या मधली नाती. या देशाची पवित्र माती जुळली अमुच्या मधली नाती. एक नाद गर्जतो भारता, तुझा आम्हा अभिमान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. गगनावरी अन सागर तीरी, सळसळ करती लाटा लहरी. गगनावरी अन सागर तीरी, सळसळ करती लाटा लहरी. जय जय भारत, जय जय भारत, गाता ती जय गान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम.
झेंडा अमुचा प्रिय देशाचा फडकतवरी महान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम.